नमस्कार मंडळी, हिंदू संस्कृतीतल्या सर्वात सुंदर आणि रहस्यमय रात्रींपैकी एक, ज्या रात्री साक्षात लक्ष्मी माता पृथ्वीवर येते आणि विचारते, को जागरती, म्हणजे कोण जागे आहे. आज आपण बोलणार आहोत याच खास कोजागिरी पौर्णिमेबद्दल. ही रात्र केवळ मसाले दूध पिण्याची नाही, तर सोळा कलांनी पूर्ण असलेल्या चंद्राकडून अमृत वर्षाव घेण्याची आहे. या रात्री चंद्रप्रकाशात ठेवलेल्या दुधामध्ये खरंच अमृत उतरतं का? यामागची लक्ष्मीची पौराणिक कथा काय आहे आणि श्रीकृष्णाचं या रात्रीशी काय कनेक्शन आहे? चला तर मग ही जादुई रात्र आणि तिचे अलौकिक रहस्य जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा किंवा कौमुदी पौर्णिमा असेही म्हणतात, हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि उत्साहाचा सण आहे. हा सण अश्विन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो आणि पावसाळा संपल्याचे तसेच शरद ऋतूचे आगमन दर्शवतो. कोजागिरी या शब्दाचा अर्थ आहे कोण जागृत आहे. अशी पौराणिक मान्यता आहे की या रात्री धनसंपत्तीची देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करून कोण जागे आहे हे पाहते आणि जो भक्त रात्रभर जागून तिची उपासना करतो त्याला आशीर्वाद देते. म्हणूनच या रात्री जागरण करण्याची परंपरा आहे. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म याच पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. या रात्री भगवान श्रीकृष्ण आणि इंद्र यांचीही पूजा केली जाते. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. शास्त्रीयदृष्ट्या या रात्री चंद्रप्रकाशामध्ये विशेष ऊर्जा आणि अमृतमय गुण असतात, जे आरोग्यासाठी लाभदायक मानले जातात. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीची सर्वात महत्त्वाची आणि वैशिष्ट्यपूर्ण परंपरा म्हणजे चंद्रप्रकाशात दूध आटवणे. मसालेदार दूध किंवा दुधाची खीर तयार करून ती रात्रभर चांदण्याखाली उघड्यावर ठेवली जाते. असे मानले जाते की यावेळी चंद्राच्या किरणांमधून अमृताचा वर्षाव होतो आणि ते अमृत या दुधात मिसळते. दुसऱ्या दिवशी सकाळी या अमृततुल्य दुधाचे किंवा खिरीचे सेवन प्रसाद म्हणून केले जाते. हे दूध अनेक रोगांना दूर ठेवते आणि शरीराला ऊर्जा प्रदान करते अशी श्रद्धा आहे. केवळ धार्मिकच नाही तर आरोग्य आणि आयुर्वेद शास्त्रानुसारही या रात्री चंद्रप्रकाशात ठेवलेल्या दुधाला किंवा खिरीला विशेष महत्त्व आहे. या रात्रीची खीर किंवा दूध अस्थमा आणि श्वासोच्छवासाच्या विकारांनी त्रस्त असलेल्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक मानली जाते. हे दूध सेवन केल्याने त्वचेचे रोग आणि डोळ्यांशी संबंधित आजार दूर होण्यास मदत होते अशीही मान्यता आहे. चंद्राच्या शीतल आणि तेजस्वी किरणांमुळे डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास मदत होते. कोजागिरी पौर्णिमेचे एक अत्यंत महत्त्वाचे पौराणिक संदर्भ भगवान श्रीकृष्ण यांच्याशी जोडलेले आहे. असे मानले जाते की द्वापार युगात याच रात्री भगवान श्रीकृष्णांनी वृंदावनात यमुना नदीच्या तीरावर गोपिकांसोबत महारासलीला म्हणजेच दिव्य रासक्रीडा केली होती. या दिवशी चंद्र आपल्या संपूर्ण सोळा कलांनी युक्त असतो आणि श्रीकृष्ण हे सोळा कलांचे अवतार मानले जातात. या विशेष प्रसंगाची आठवण म्हणून वैष्णव संप्रदायाचे भक्त आजही रासोत्सव साजरा करतात आणि श्रीकृष्ण राधा यांची विशेष उपासना करतात. तर मंडळी, ही होती कोजागिरी पौर्णिमेच्या अलौकिक रात्रीची संपूर्ण माहिती. आता पुढच्या कोजागिरीला फक्त मसाले दूध पिऊ नका, तर जागरण करून लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवा आणि या चंद्राच्या अमृताचा लाभ घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि ही खास माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून असेच धार्मिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.